Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगाव जिल्ह्यातील आसोदा शिवारात शेतात हरभरा काढणीचे काम करत असलेल्या शेतकऱ्यांसह शेतमजुरांवर मधमाशांनी हल्ला केला असून या हल्ल्यात शेतकऱ्यांसह 6 शेतमजूर हे गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान जखमी शेतकरी व शेतमजुरांना तातडीने जिल्हा वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून 2 शेतमजुरांची प्रकृती ही गंभीर असल्याची माहिती आहे. मधमाशांच्या हल्ल्यामुळे आसोदा शिवारात शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
नेमकी काय घटना घडली?
आम्ही हरभरा काढत होतो शेतात, कुठून तरी उठत आलं ते आगे मोहळ आणि आमचे गाडीत 2 जणं होते, ट्रॉलीत एक लेडीज माणूस, त्यांना बी जमलो आणि आम्हाला बी चावलं ते.
किती लोकांना चावलं?
<coughs> पाच सहा लोक होते ते.
किती वाजेची घटना आहे आणि कुठं घडली?
10 होतं शिवारात.
तुम्ही शेतात काय करत होते?
हरभरा काढत होते.
तुमचं नाव काय काका?
भागवत ज्ञानदेव खासने.
ताई, काय घटना आहे, किती वाजता घडलेली आहे आणि मोह ह्या ठिकाणी किती लोक जखमी झालेले आहेत?
6 जण जखमी झाले. आम्ही शेतामध्ये काम करत होते. 9 वाजेची घटना आहे. 9 वाजेची घटना आहे. तर एकदमच आम्ही काम करत होते, एकदमच तिकडून ते मोह आलं, तर मग त्यांना हमला करला. 6 जण जखमी आहे. 6 जण जखमी आहे आणि मी तरटाखाली घुसून गेली म्हणून मी वाचले, म्हणून मी त्यांना दवाखान्यात घेऊन आले.
ताई, नाव काय तुमचं?
सुवर्णा सुनील कुंवर.